नायजेरिया आफ्रिका खंडातला सर्वाधिक लोकसंख्येचा देश. या देशाचे अध्यक्ष बोला टिनुबू हे या आठवड्यात होणाऱ्या जी ट्वेंटी समिटसाठी दक्षिण आफ्रिकेत जाणार होते. तिथे त्यांची जगभरातल्या अनेक मोठ्या नेत्यांशी भेट होणार होती. पण टिनुबू यांनी अचानक त्यांचा दौरा पुढे ढकलला. त्यांनी नायजेरियाच्या संरक्षण मंत्र्यांना देशाच्या वायव्येला असलेल्या केबी या राज्यात तातडीनं रवाना केलं. त्यांनी राज्याच्या माजी गव्हर्नरलाही तिथेच थांबायला सांगितलं. देशाच्या लष्कर प्रमुखांनीही या भागाला भेट दिली. तिथे सैन्याच्या अनेक तुकड्या तैनात करण्यात आल्यात. सैन्याचे जवान संपूर्ण परिसर पिंजून काढतायत. अख्ख्या नायजेरियाची सरकारी यंत्रणा सध्या हादरली. देशात सगळीकडे प्रचंड रोषाचं वातावरण आहे. सगळ्यांचं लक्ष एकाच घटनेकडे लागलंय. ही घटना आहे एका अपहरणाची. फक्त नायजेरियाच नाही तर अख्ख्या जगाला हादरवणाऱ्या पंचवीस शाळकरी मुलींच्या अपहरणाची. नायजेरियात नेमकं काय घडलं? पंचवीस शाळकरी मुलींचं अपहरण कसं झालं? हे अपहरण का करण्यात आलं? अपहरणकर्त्यांना शोधण्यासाठी काय प्रयत्न केले जात आहेत? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. नायजेरियाच्या वायव्येला केबी नावाचं राज्य आहे. या राज्याची बॉर्डर झनफारा नावाच्या दुसऱ्या राज्याला लागून आहे. या दोन राज्यांच्या बॉर्डरवर असलेल्या मागा या गावात सोमवारी सतरा नोव्हेंबरच्या पहाटे ही धक्कादायक घटना घडली. झालं असं की सोमवारी पहाटे साडेतीनच्या सुमारास गावातल्या सरकारी बोर्डिंग स्कूलवर काही बंदूकधारी व्यक्तींनी हल्ला केला. हा हल्ला पूर्वनियोजित होता. हल्लेखोर बाईकवरून आले होते असं स्थानिक पोलिसांनी सांगितलंय. शाळेचं कुंपण ओलांडून ते आत शिरले आणि त्यांनी बेधुंद गोळीबार सुरू केला. हल्लेखोर आधी शाळेतल्या शिक्षकाच्या घरात घुसले. त्यांनी घराबाहेर तैनात असलेल्या गार्डला ठार केलं. त्यानंतर शिक्षकाची हत्या केली. ठार करण्यात आलेले शिक्षक शाळेचे उपमुख्याध्यापक होते अशी माहिती समोर आली आहे. शिक्षकाला ठार मारल्यावर हल्लेखोरांनी आपला मोर्चा मुलींकडे वळवला. ते मुलींच्या हॉस्टेलमध्ये घुसले. पुढच्या काही मिनिटात त्यांनी तब्बल पंचवीस मुलींचं अपहरण केलं. त्यांनी मुलींना ताब्यात घेतलं आणि जवळच्या जंगलात फरार झाले. थोड्या वेळात पोलीस तिथं दाखल झाले, पण तोपर्यंत बराच उशीर झालेला. हल्लेखोर पंचवीस मुलींना घेऊन जंगलात गायब झाले होते. या घटनेत हॉस्टेलमधल्या अनेक मुली जखमी झाल्या. हल्ला झाला त्यावेळी त्या मुली तिथून पळण्याचा प्रयत्न करत होत्या. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या हल्लेखोरांकडे अत्याधुनिक शस्त्र होती. मुलींचं अपहरण होण्याआधी त्यांच्यात आणि सुरक्षा रक्षकांमध्ये गोळीबार झाला होता. सध्या त्यांना शोधण्यासाठी पोलिसांसह सैन्याची अनेक पथकं तैनात करण्यात आली आहेत. ते आजूबाजूच्या जंगलात हल्लेखोरांचा शोध घेत आहेत, पण अजूनही या मुलींचा पत्ता लागलेला नाही. या हल्ल्यात ठार झालेल्या उपमुख्याध्यापकाची पत्नी अमिना हसन यांनी नायजेरियन मीडियाला माहिती दिली. त्यांनी सांगितलं की हल्लेखोर घरात घुसण्याआधी आपल्याला त्यांचा आवाज ऐकू आला होता. आपण पतीला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात त्या आत घुसले. त्यांच्यापैकी तीन जण घरात आले होते. त्यांनी माझ्या पतीला विचारलं की तू मालम हसन आहेस का? त्यावर त्यानं हो असं उत्तर दिलं. हे उत्तर ऐकून हल्लेखोर म्हणाले, आम्ही तुला मारण्यासाठी आलो आहोत. हे ऐकताच दोघंही घाबरले. त्यांनी हल्लेखोरांचा प्रतिकार सुरू केला, पण त्यांच्यापैकी एकानं बंदूक काढली आणि हसनला थेट गोळी घातली. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. यानंतर हल्लेखोरांनी हसनच्या पत्नीचा हात धरून तिला घराबाहेर ओढलं. ती त्यांचा प्रतिकार करत होती तेवढ्यात या जोडप्याची मुलगी घराबाहेर आली. मुलीला पाहताच हल्लेखोरांनी हसनच्या पत्नीला सोडलं आणि ते मुलीकडे गेले. त्यांनी मुलीला उचललं आणि आपल्यासोबत घेऊन गेले. अपहरण झालेल्या आणखी एका मुलीच्या वडिलांनी बीबीसी न्यूजला सांगितलं की त्यांच्या दोन मुली या शाळेच्या हॉस्टेलमध्ये राहत होत्या. त्यांच्यापैकी एक जण हल्लेखोरांच्या तावडीतून वाचली, मात्र दुसरीचं अपहरण झालं. जेव्हा हल्ला झाला तेव्हा आपल्या दोन्ही मुली बाथरूममध्ये लपल्या होत्या, पण हल्लेखोरांनी लपलेल्या सर्व मुलींना बाहेर यायला सांगितलं. असं केलं नाही तर आम्ही तुम्हाला मारून टाकू अशी धमकी दिली. त्यामुळे माझी एक मुलगी घाबरली आणि बाहेर आली. हल्लेखोर तिला उचलून घेऊन गेले असं या व्यक्तीनं सांगितलंय. सोमवारी पहाटे पंचवीस मुलींच्या अपहरणाची ही धक्कादायक घटना घडली, पण संध्याकाळपर्यंत त्यापैकी एक मुलगी हल्लेखोरांच्या तावडीतून सुटल्याचं समोर आलं. अपहरणकर्ते मुलींना घेऊन जवळच्या जंगलात फरार झाले होते, पण ही मुलगी त्यांच्या तावडीतून सुटण्यात यशस्वी झाली. ती सोमवारी संध्याकाळी घरी परत आली. ती सध्या सुरक्षित आहे, पण तिला उपचारांची गरज होती, कारण पळून जाताना तिच्या पायाला दुखापत झाली आहे. आणखी एक मुलगी हल्ल्यानंतर काही मिनिटात तिथून पळून आली होती. ती सुद्धा घरी परतली आहे. मात्र अजूनही जवळपास तेवीस मुली हल्लेखोरांच्या ताब्यात आहेत, ज्यांचा शोध अजूनही सुरू आहे. नायजेरियातल्या या घटनेनं सध्या प्रचंड खळबळ उडाली आहे. प्रशासनानं लगेचच ॲक्शन घेत कारवाईला सुरुवात केली आहे. केबी राज्याचे गव्हर्नर नासिर इद्रिस यांनी सोमवारी शाळेला भेट दिली. त्यांनी मुलींना वाचवण्यासाठी सगळे प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. नायजेरियाचे लष्कर प्रमुख लेफ्टनंट जनरल वैदी शैबू यांनी या हल्ल्यानंतर काही तासात सैनिकांची भेट घेतली. त्यांनी गुप्तचर यंत्रणांना अपहरणकर्त्यांचा शोध घेण्याचे आदेश दिले. सध्या या संपूर्ण परिसराला छावणीचं स्वरूप आलंय. जिथं अनेकदा टोळ्या लपतात अशा जवळपासच्या जंगलात मंगळवारी सुरक्षा पथकांनी शोध घेतला. यासोबतच सैनिकांची अन्य पथकं शाळेकडे जाणाऱ्या प्रमुख रस्त्यांवर तैनात करण्यात आली आहेत. शनिवारी दक्षिण आफ्रिकेच्या जोहान्सबर्ग इथं जी ट्वेंटी देशांची समिट होणार आहे. त्यासाठी नायजेरियाचे अध्यक्ष बोला टिनुबू बुधवारी रवाना होणार होते. मात्र या घटनेनंतर त्यांनी आपला दौरा पुढे ढकलला. या समिटला उपस्थित राहणार की नाही याची माहिती अजून देण्यात आलेली नाही. या घटनेवर युनायटेड नेशन्सनेही चिंता व्यक्त केली. युएनचे प्रवक्ते फरहान हक यांनी अपहरण करण्यात आलेल्या मुलींची त्वरित सुटका करण्याचं आवाहन केलंय. युनिसेफनेही या घटनेवर दुःख व्यक्त केलंय. आपण नायजेरियाच्या सरकारसोबत मिळून देशातल्या मुलींच्या सुरक्षेसाठी काम करत असल्याचं या संघटनेने म्हणलंय. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या मुलींचं अपहरण कोणी आणि कशासाठी केलं? तर अजून तरी कोणत्याही गटानं या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली नाही. नायजेरियाच्या काही भागांमध्ये बोको हराम या जहाल दहशतवादी संघटनेचा प्रभाव आहे. या जिहादी संघटनेनं याआधी देशाच्या अनेक भागांवर हल्ले करून हिंसाचार घडवलाय. शाळेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की अपहरण झालेल्या बहुतेक मुली इस्लाम धर्मीय आहेत, जो या भागातला प्रमुख धर्म आहे. बोको हरामनं अजून तरी या घटनेची जबाबदारी घेतलेली नाही. या भागात बोको हराम शिवाय अन्य अनेक सशस्त्र ग्रुप ऍक्टिव्ह आहेत, जे खंडणीसाठी अशा प्रकारचे हल्ले करतात. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार या ग्रुप्समध्ये बहुतेक पशुपालन करणाऱ्यांचा समावेश असून त्यांनी स्थानिक जमीनदारांविरुद्ध शस्त्र उचललं आहे. या ग्रुप्सचा बोको हराम किंवा इस्लामिक स्टेट सारख्या दहशतवादी संघटनांशी कुठलाही संबंध नाही. दोन हजार चौदा मध्ये बोको हरामनं नायजेरियाच्या बोर्नो राज्यातल्या चिबोक इथं हल्ला केला होता. या संघटनेनं त्यावेळी तिथून तब्बल दोनशे शहात्तर विद्यार्थ्यांचं अपहरण केलं होतं. या घटनेची दखल अनेक आंतरराष्ट्रीय माध्यमांनी घेतली होती. त्यानंतर बोको हराम ही संघटना जगभरात चर्चेत आली होती. या घटनेनंतर इथल्या वेगवेगळ्या सशस्त्र गटांनी शाळेतल्या विद्यार्थ्यांना टार्गेट करणं सुरू केलं. दोन हजार चौदा पासून आतापर्यंत तिथं किमान पंधराशे विद्यार्थ्यांचं अपहरण करण्यात आलंय. सशस्त्र गट इथल्या गावांवर आपला धाक जमवण्यासाठी आणि खंडणीच्या माध्यमातून पैसे गोळा करण्यासाठी अशा प्रकारचे हल्ले करतात. मार्च दोन हजार चोवीस मध्ये इथे एकशे तीस विद्यार्थ्यांचं अपहरण करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांना तब्बल दोन आठवडे कैदेत ठेवल्यानंतर त्यांची सुटका करण्यात आली होती. अलीकडच्या काळात सरकारच्या प्रयत्नांमुळे अशा घटना कमी झाल्या होत्या. मात्र आता नुकत्याच घडलेल्या या घटनेमुळे पुन्हा एकदा नायजेरियातल्या मुलींच्या सुरक्षेचा विषय चर्चेत आलाय. सध्या नायजेरियाचे पोलीस आणि सैन्य दल या चोवीस मुलींचा शोध घेत आहेत. आता या मुलींची सुटका कधीपर्यंत होते, नायजेरियाचं सरकार भविष्यात अशा घटना रोखण्यात यशस्वी होतं का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या घटनेबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.